ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी भाग तेविसावा. ज्ञानदेव चांगदेव ऐक्य भाग तिसरा. ओव्या आहेत बेचाळीस आणि त्रेचाळीस. आपल्या व चांगदेवांच्या भेटीत काय होईल याविषयीची शंका ज्ञानदेव उपस्थित करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, सखया तुझे नि उद्देशे भेटावया जीव उल्हासे, की सिद्ध भेटी विसकुसे ऐशिया विहे. विसकुसे म्हणजे विस्कटेल. चांगदेवा, मोठ्या उल्हासाने तुझी भेट घ्यायला माझा जीव उत्सुक झाला आहे हे तर खरंच, पण आत्मतत्वाच्या दृष्टीने स्वतः सिद्ध ही भेट उपाधी दृष्टीने बिघडून जाईल की काय या भीतीने मी शंकाकुल झालो आहे. भेवो पाहे तुझे दर्शन, तव रूपा येवो पाहे मन, तेथे दर्शना होय अवजतन ऐसे गमो आले. दर्शना अवजतन म्हणजे दर्शनेच्छेचे जतन. कारण तुझं दर्शन घ्यावं अशी इच्छा करताच माझे मन आत्माकार व्हायला वेळ लागत नाही आणि मग त्या स्थितीत दर्शनाची कृतीच होणे नाही असं वाटतं. स्वामी स्वरूपानंद याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, सखाच तू माझा, तुझं भेटायास वाटत उल्हास जीवासिया, परी स्वयंसिद्ध आपुला अभेद, तयासी तो बाध येऊ नये. न जाणो शिवेल मना द्वैत छाय, म्हणून भेटाया धजे नामी. जव घेऊ पाहे मी तुझे दर्शन, मना मनपण येऊ पाहे. मग नित्य भेट अद्वैती जी होय, उपेक्षिली जाय ऐसे वाटे. ज्या अर्थी चांगदेवांनी ज्ञानदेवांना आपल्या शिष्याहाती कोरेच पत्र पाठवले आहे त्या अर्थी त्यांना ज्ञानदेवांना भेटायचं आहे हे दिसून येतं. ज्ञानदेव सांगतात की मी पण तुझ्या भेटीसाठी उत्सुक आहे. सदतीसाव्या ओवीत त्यांनी चांगदेवांना चांगया अशी साद घातली होती, तर बेचाळीसाव्या ओवीत ते त्यांना सखया अशी साद घालतात. चौदाशे वर्ष काळाला परतवून लावणाऱ्या त्या पुराण पुरुष पुरुषाला त्यांनी एकेरी नावाने संबोधले आहे. त्यामुळे अधिक जवळीक निर्माण झाली आहे. त्या साधेतूनच ज्ञानदेवही चांगदेवांना भेटायला उत्सुक आहेत असं दिसून येतं. ज्ञानदेव व चांगदेव वस्तुतः एक असून सुद्धा ज्ञानदेवांनाही चांगदेवांची भेट घ्यावी असे का वाटत असावं? चांगदेवांनी आपल्या हठयोगाच्या साधनेने मृत्यूला चौदाशे वर्षे दूर ठेवले होते. साधनेने काळावरही मात करता येत असली तरी चांगदेवांचे वागणे हे निसर्ग नियमांच्या विरुद्ध होते. ही गोष्ट त्यांना समजून द्यायची होती. आणखी कितीही वर्ष मृत्यूला दूर ठेवलं तरी जेव्हा मृत्यूचा स्वीकार करायला मन तयार होईल त्यावेळी या जगाचा निरोप घ्यावा लागेल व पुन्हा जन्माच्या फेऱ्यात अडकावे लागेल. मग इतकी वर्ष केलेल्या साधनेचा काय उपयोग? साधना करायची आहे ती स्वस्वरूप जाणण्यासाठी. तीच गोष्ट केली नाही तर जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटता येणार नाही. याकडे ज्ञानदेवांना चांगदेवांचं लक्ष वेधायचं होतं.
त्यामुळे ज्ञानदेव हे चांगदेवांना भेटायला उत्सुक होते, पण त्यांना भीती वाटते की दोन सिद्धांची भेट विस्कटेल की काय. मनातील भीती त्यांनी बिहे या शब्दातून व्यक्त केली आहे. या शब्दातून जीवत्व प्रेम सदा भययुक्त असते हेही सांगितलं आहे. द्वैत असेल तर भेट या शब्दाला अर्थ आहे, पण ज्ञानदेवांच्या मते त्यांच्यात व चांगदेवांच्यात भेद नाही, अद्वैतच आहे. मग या भेटीमुळे पुन्हा द्वैत मानले जाईल का? एकाच आत्मवस्तूवरील ज्ञानदेव व चांगदेव हे दोन तरंग आहेत. लाटेने लाटेत मिसळून जायला हवं, तशी ही भेट असायला हवी. नामरूपांच्या उपाधीचा अंत व्हायला हवा, तरच ती खरी भेट ठरेल. पण नामरूपांच्या उपाधीमुळे अशी भेट न होता केवळ दोन देहांची भेट असं स्वरूप त्याला प्राप्त होईल का, अशी त्यांना शंका आली आहे आणि तीच त्यांनी येथे बोलून दाखवली आहे. त्यांच्या दृष्टीनं सारं एकच आहे, पण तोच भाव चांगदेवांच्या मनात असेल तरच ती ऐक्य भेट ठरेल, सिद्ध भेट ठरेल, नाहीतर ते ऐक्य मोडून जाईल. तेव्हा ज्ञानदेवांना भेटायचं असेल तर तसा ऐक्यभाव चांगदेवांच्या मनातही जागृत व्हायला हवा, नाहीतर ती केवळ देहभेट ठरेल. पुढच्या ओवीत ज्ञानदेवाने आपली स्थिती कशी आहे ते सांगितलं आहे. चांगदेवांचं दर्शन घ्यावं अशी इच्छा मनात उद्भवली की मन रूपा येवो पाहे, मन स्वरूपाकडे येऊ लागते, आत्माकार होते. अशा स्थितीत दर्शनाची इच्छाच राहत नाही. स्वामीजींनी मन रूपा येवो पाहे या चरणाचा अर्थ मना मनपण येऊ पाहे असा केला आहे. रूप पाहायची इच्छा धरली की मनाला मनपण येते, म्हणजे ते अद्वैतातून द्वैतात येते. भेट घ्यायची इच्छा निर्माण होणे म्हणजे द्वैत निर्माण होणे. मग आत्मस्वरूपाच्या दृष्टीने शरीरांची भेट न होताही जी वस्तुतः नित्य भेट आहेच तिची उपेक्षा होईल का, अशी भीती ज्ञानदेवांना वाटत आहे. मी तू असा मिथ्याभ्रम निर्माण न होता झालेली भेट ती खरी भेट, अशीच भेट व्हावी याची काळजी चांगदेवाने घ्यायची आहे असं त्यांनी यातून सुचवलं आहे. आता यापुढील भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.